सर, माणिकराव कोकाटेचा एक व्हिडिओ आहे, विधिमंडळामध्ये ते रमी खेळतायत अशी माहिती मिळते.
म्हणून सांगितलं ना, संविधानहीन सरकार म्हणजे महाराष्ट्र सरकार. काय कृषी मंत्री लाभलेत बघा, त्या शेतकऱ्यांची चेष्टा दैनंदिन. किती मंत्री आणि आमदार इतके वाह्यात बोलत असतात, वागत असतात. परवा एका आमदारानं त्या विधान भवनामध्ये एका त्या बिचाऱ्या कॅन्टीनच्या मुलाला बेदम मारलं, त्याची व्हिडिओ आली, पोलीस FIR दाखल करत नाहीत. गुलामीचं चिन्ह आहे पोलिसांचं. पण कोण तुम्हाला सांगतं की तुम्ही FIR नाही करायचा म्हणून? आणि इकडं काहीतरी एखादं पोस्ट केलं तर FIR, तिथं मुलाला उचलून घेऊन जाता, त्याच्यावर FIR करता, त्याला जेलमध्ये टाकता, 2-2 दिवस PC होते पोलीस कस्टडीमध्ये. आणि एवढं मारहाण करून सुद्धा नॉन कॉग्निजिबल, अदखलपात्र, ज्याची दखल घेऊ नये असा गुन्हा नोंदणीकृत होतो. महाराष्ट्र हा महाराष्ट्र आमचा. महिलांच्या अत्याचाराला सीमा नाही राहिली. चारित्र्यहीन लोक आहेत सगळे. आणि द्वेष पसरवणं एवढं, मंत्री द्वेष पसरवत फिरत असतो, धमक्या देतो मंत्री. तुम्हाला म्हणजे तुम्ही स्वतः संविधान नाही मानत ना, हे स्पष्ट होतं. देशाचा नागरिक भयभीत होऊन जगणार का तुमच्या महाराष्ट्रात? आणि छत्रपती शिवरायांचं नाव घेता. म्हणून जे चाललंय ते इतकं वाईट आहे, त्याची चर्चा व्हायला पाहिजे.